रामकृष्ण हरी मंडळी, आज तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी उपवासाचे थालीपीठ आणि उपवासाचे साबुदाणा वडे बनवून दाखवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी साबुदाणा भिजत घातला होता. अर्धा पाऊण तास भिजला तरीही भरपूर झाला आणि उकडलेला बटाटा घेतला आहे. या ठिकाणी मी मोठा बटाटा असल्यामुळे अर्धाच बटाटा घेतला आहे, कारण मी तुम्हाला थोड्या प्रमाणात करून दाखवत आहे. या प्रमाणातच तुम्ही घ्या, म्हणजे जेवढा आपण साबुदाणा घेतला आहे त्यापेक्षा अर्धा आपण बटाटा घेणार आहोत आणि त्यापेक्षा अर्धा आपण शेंगदाण्याचं कूट घेणार आहोत. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ, जिरे पावडर आणि तिखट घालून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल की जे बटाटा आहे तोही व्यवस्थित मिक्स होईल आणि जे साबुदाणे असतात ते तेलामध्ये गेल्यानंतर फुटतात. तर त्यासाठी आपण याला व्यवस्थित प्रेशर देऊन दाबून चोळून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल की जो साबुदाण्याचा फुटणारा जो भाग असतो तो मऊ होऊन जातो आणि साबुदाणा कढईमध्ये तेलामध्ये फुटत नाही. आज मी तुम्हाला साबुदाण्याचं थालीपीठ आणि साबुदाण्यापासूनच बनवलेला साबुदाणा वडा, जो की आपला सर्वांचा फेवरेट असतो, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी एका कॅरी बॅगला जाड थोडी प्लास्टिकची आपली कॅरी बॅग असते त्याला घेतला आहे आणि त्याच्या एजेस कापून घेतले आहे आणि सरळ भाग करून घेतला आहे. आपण जेवढा पोळीचा गोळा घेतो त्यापेक्षा थोडा लहान किंवा तेवढा जवळपास घेतला आहे आणि तो आपण याला पोळपाटावर व्यवस्थित प्रेशर करून करून जसे आपण भाकरी थापटतो त्याप्रमाणे हा गोळा आपल्याला व्यवस्थित थापटून घ्यायचा आहे आणि याला गोल आकार, चौकोन आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही गोल घ्या, चौकोन घ्या, काही हरकत नाही. गोल कसा आपण इझिली बनवू शकतो म्हणून मी या ठिकाणी गोल घेतला आहे. मुलांसाठी करत असाल तर चौकोन करा, म्हणजे मुलंही आवडीने खातील. तर अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून याला आपण व्यवस्थित प्लेन असा भाग करून घेतला आहे. त्यानंतर आपण तव्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेणार आहोत. तेलाच्या ठिकाणी आपण तूपही वापरू शकतो. तर बघा, अशा प्रकारे याला तेलाने व्यवस्थित ग्रीस केल्यानंतर आपण जी हे प्लास्टिकची जी शीट घेतली आहे ती टाकताना अतिशय काळजीने टाकायची आहे, जेणेकरून तव्याला ते चिटकणार नाही. बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित या ठिकाणी टाकून घेतला आणि कडेला आपण त्यावर तेल शिंपडून लावून घेणार आहोत आणि शिंपडून पण घेणार आहोत साईडला. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी हे साईड साईडच्या याच्या ज्या कडा असतात त्या आपण सराट्याच्या साहाय्याने हलक्या हाताने अगदी मोकळ्या करून घेणार आहोत आणि हा आपला थालीपीठ जो आहे तो पलटून घेणार आहोत. आषाढ म्हटला की तळण आलं. तर बघा, आषाढ तळण म्हणजे काय हे तुम्हाला माहित आहे का? मला जे माहित आहे मी तुम्हाला ते सांगते. तर आषाढी म्हणजेच पावसाळा. पावसाळ्यामध्ये अनेक भाजीपाल्यांवर नवीन नवीन किडेचं प्रजनन चालू असते, त्यामुळे त्यावर कीटकाचं प्रमाण वाढलेलं असते आणि तो भाजीपाला न खाता आपण जर घरी तळलेले पदार्थ खाल्ले तर उत्तमच ना. तर बोलता बोलता बघा, आपलं थालीपीठ अतिशय मस्त क्रंची भाजून तयार झालाय. ताजं ताजं लोणी केलं होतं, त्यासोबत ते सर्व केलं. आता मी तुम्हाला दाखवते साबुदाण्याचे वडे. तर कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेलाऐवजी तूपही वापरू शकता. आणि जे आपण गोडा भिजवून घेतला होता त्याचेच आपण व्यवस्थित असे छोटे छोटे बॉल करून घेणार आहोत. आणि आपण त्यापासून हाताला व्यवस्थित प्रेस करून साबुदाणा वडा असा प्लेन चपटा करून घेणार आहोत, जेणेकरून तो फुटणार नाही. तेलात गेल्यानंतर बरेचदा साबुदाणा फुटतो, त्यासाठी एक ट्रिक आहे, ती म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भिजला हवा आणि व्यवस्थित भिजला हवा आणि त्याला प्रेशरने दाबलेला हवं, म्हणजे तो फुटणार नाही. तर बघा, अशा प्रकारे त्यापासून साबुदाणे वडे मी तयार करून घेतले. आपण हे तेलामध्ये तेल तापलं की नाही टेस्ट करून पाहू आणि नंतर सगळे साबुदाणा वडे अगदी खरपूस होईपर्यंत तळून घेऊ. तर तुम्हाला साबुदाण्याची ही वड्याची आणि थालीपीठाची रेसिपी माझी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडेही याचप्रमाणे चिप्स, पापड्या, चकल्या काय करतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, अशा प्रकारे ही जी माझी साबुदाण्याचे वडे आहेत अतिशय उत्तम अशा प्रकारे तळल्या जात आहेत आणि याला मी अतिशय क्रिस्पी बनवले आहे, जेणेकरून मुलेही आवडीने खातील. मुलांचा खाऊ होऊ शकतो डब्यामधला किंवा इव्हिनिंगसाठी एक खाऊ होऊ शकतो किंवा मग आपण याला याचा वापर करून सर्वांना एकादशी निमित्त हाच पदार्थ बनवू शकतो. तर बघा, अशा प्रकारे सगळे साबुदाणा वडे अतिशय क्रंची तळून घेतले आहे. तुम्हाला माझी दोनपैकी कुठली रेसिपी आवडली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. या तळणाच्या पदार्थासोबतच काही गोडाचे पदार्थ असतात, त्यापैकी तुम्हाला कुठली रेसिपी बघायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून सांगा. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.